ओबीसी बांधवांचा बारामती शहरामध्ये मेळावा आहे. बारामती शहरातून तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघणार आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. बारामतीमध्ये हा मेळावा निघणार आहे आणि ओबीसी बांधवांचा हा सगळा मेळावा असेल, ज्याच्यामध्ये स्वतः ओबीसी नेते लक्ष्मण हाके सुद्धा उपस्थिती लावणार आहेत. बारामती शहरातून तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा निघणार आहे. ओबीसी बांधव याच्यामध्ये सहभागी होतील. सध्या मराठा आरक्षणाचा जो काही मुद्दा उपस्थित राहिलेला आहे, त्यानंतर ओबीसी नेते जे आक्रमक झालेले दिसत आहेत, त्या सगळ्या दरम्यान आता हा मोर्चा बारामतीत निघतोय. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल हे या सगळ्या संदर्भात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्याशी संवाद साधतायत, बघूया.
लक्ष्मण हाके आहेत, ते आज नीरा आणि तिथून पुढे बारामतीला जाणार आहेत. मला खरं म्हणजे हेच विचारायचं की नीरा का निवडलं, बारामती का निवडलं, हीच ठिकाणं सुरुवातीला तुमच्या मेळाव्यासाठी तुम्ही निवडताय, काय कारण आहे?
मी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय. आम्ही आमच्या संघर्ष यात्रेची सुरुवात तर Nanded जिल्ह्यातल्या लोहा कंधार तालुक्यातल्या माळेगावपासून करणार आहोत. पण
संघर्ष यात्राही काढणार आहात वेगळी?
हो, संघर्ष यात्रा होणारच आहे गणेश विसर्जनानंतर. पण ज्या नीरा गावामध्ये पुरंदर तालुक्यातील जी घोषणाबाजी झाली, हा 7 वार आमच्या बापाचा आहे अशा पद्धतीचं ज्यावेळी काही तरुणांकडून हुल्लडबाजी करण्याचा प्रयत्न झाला, त्याच गावातील सगळे ओबीसी बांधव, सगळे भटके विमुक्त जाती जमाती आणि सर्व समाज बांधवांचं असं म्हणणं होतं, त्यांनी कडकडीत बंदही पाळला. त्यांचं म्हणणं होतं की सर तुम्ही आमच्या गावात आलं पाहिजे. मग मी त्या गावात जाणार आहे असं म्हटल्यानंतर बारामतीकरांनी बैठका वगैरे घेऊन बारामतीमध्ये मोर्चाचं नियोजन केलं. त्यामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक गावागावातल्या तरुणांनी बैठका वगैरे घेतलेल्या आहेत. ओबीसी बांधव जागृत होतो आहे. म्हणून आजचा दिवस हा पूर्णपणे बारामती, नीरा, पंधरे, माळेगाव, परत जाऊन संध्याकाळी पारगाव खंडाळा तालुक्यातल्या अनेक गावामध्ये आज भेटी आहेत.
काय बारामतीत आज मेळावा आहे, काय आव्हान देणार आहात आणि कोणाला आव्हान देणार?
बारामतीमधल्या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पवन झालेल्या अमराई परिसरामध्ये जाऊन तिथली माती कपाळाला लावणार आहोत. ज्या बारामतीमध्ये, ज्या अमराई परिसरामध्ये एका बाजूला बारामतीचा रोल मॉडेल म्हणून महाराष्ट्रात सांगितला जातो, पण त्या अमराई परिसरामधल्या लोकां काय दैन्य, काय दास्य, काय परिस्थिती आहे तिथली, ते मी महाराष्ट्राला दाखवणार आहे.
तुम्ही म्हणाला होतात की जरांगे नावाचं भूत शरद पवारांनी ओबीसींच्या मानगुटीवर बसवलं, तर ते काय नेमकं संपूर्ण तुमचं म्हणणं होतं?
हे बघा, बारामतीच्या नेत्यांनी म्हणजे शरदचंद्रजी पवारांनी जरांगेचं आंदोलन उभं केलं, आंदोलनाला रसद पुरवली.
जाऊन स्वतः भेटी दिल्या. त्यावेळी ते ओबीसीच्या लोकांचं काय म्हणणं आहे हे ऐकण्याची तसदी सुद्धा त्यांनी कधी घेतली नाही. परत राजेश टोपे नावाचा माणूस, परत बजरंग सोने नावाचा Beed चा खासदार, हे रात्रंदिवस त्याला डिझेल पुरवण्यात, फ्युएल पुरवण्यात, गाड्या पुरवण्यात, माणसं पुरवण्यात मुंबई जी वेठीस धरली ती शरदचंद्रजी पवार यांच्या सांगण्यावरनं आणि रोहित पवार यांच्या IT सेलवरनं. आणि फक्त पवार आणि सुप्रिया सुळेच यात सामील नाहीत, तर यामध्ये अजितदादा पवार देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसलेले असताना सुद्धा अजित पवारांच्या दोन आमदारांनी जाहीर पत्रकार परिषदा घेऊन, जाहीर कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन, जाहीर घोषणाबाजी करून, चौका चौकात होर्डिंग्ज लावून, अजितदादा पवार बोलतोय, अजितदादा पवारांच्या आमदारांनी अशी उघड भूमिका घेतलेली असताना अजितदादा पवार सुद्धा बोललेले नाहीत. आमचं म्हणणं असं आहे की ज्या सुप्रिया सुळेंना आम्ही निवडून देतो, ज्या शरदचंद्रजी पवारांचा पक्षाचा बेस वोटर हा ओबीसी आहे, हा माळी आहे, हा धनगर आहे, गावगाड्यातला ओबीसी आहे, त्या शरदचंद्रजी पवारांनी त्या मतदान घेऊन निवडून येणाऱ्या माणसांनी ओबीसीचं आरक्षण आज रोजी जरांगेच्या माध्यमातून संपवलंय. कारण हे जातीयवादी आहेत, हे कारखानदारांचे नेते आहेत, मतदानाला यांना ओबीसी दिसतो, पण काही द्यायची वेळ येते, हक्क अधिकार द्यायची वेळ येते, एखाद्या कारखान्याचा लेटर ऑफ इंटेंट द्यायची वेळ येते, एखादी सूतगिरणी द्यायची वेळ येते, एखाद्या डीसीसी बँकेचं कर्ज द्यायची वेळ येते, त्यावेळी ते पै पाहुण्या रावळ्यांनाच फक्त वाटतात, बाकीच्या कुठल्याही माणसाला अशा पद्धतीचं काही देत नाहीत. ही पवारांची ईस्ट इंडिया, पवार म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी, प्रोफेशनल व्यावसायिक. आणि याच पवारांना आम्ही मतदान केलेलं असताना आमच्या आरक्षणाबद्दल ना सुप्रिया सुळे बोलतात, ना अजितदादा पवार बोलतात, ना शरदचंद्रजी पवार बोलतात, ना रोहित पवार बोलतात. पण त्यांनी जरांगे नावाचा माणूस ओबीसीच्या मानगुटीवर बसवला आणि आज रोजी जे शासनानं जो GR काढलेला आहे या GRच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण आज रोजी संपवलेलं आहे.
पण सत्ताधारी तर असं म्हणतात की ओबीसींना या GR मधून अजिबात धक्का लागत नाही.
मला कळलेलं नाही असं का म्हणतायत ते, कारण ह्याच्यामधली एक ओळ वाचून दाखवतो. संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील आणि नातेसंबंधातील, गावातील, कुळातील, नातेसंबंधातील. आता गावात कोण कोण राहतं? बर, कुळ, मौर्य कुळ, जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत सगळेच मौर्य, आम्ही मौर्य कुळातले आहोत म्हणतायत. कुळ म्हणजे काय अपेक्षित आहे? आणि काय परत नातेसंबंधातील म्हणजे आंतरजातीय विवाह नका. नातेसंबंध कसेही होतात ना आजकाल. एखाद्या मुलानं उच्चवर्णीयातली एखादी मुलगी किंवा एखाद्या मुलाबरोबर लग्न केलं असेल, त्यांना पण देणार तुम्ही आरक्षण. या तीन शब्दाची व्याप्ती काय आहे? सगळ्या सोयऱ्याचा आणि सरसकटचा हा बाप आहे. मुख्यमंत्री महोदय, हा मराठीमध्ये GR आहे, शासनाचा GR आहे, तुम्हीच आम्हाला समजावून सांगा. अहो, पोस्ट ग्रॅज्युएट झाले आमचं आणि मराठी लिटरेचरमध्ये झालंय. त्यातल्या हे बघा, या GR मधल्या प्रत्येक कॉमाला, वेलांटीला, एक प्रत्येक शब्दाला महत्व असतं. तुम्ही प्रस्तावना नमनालाच घडाभर तेल घातलंय. प्रस्तावना एवढी भली मोठी लिहिली आणि GR 4 ओळीचा लिहिलंय. त्या GR मुळं आणि तुम्ही अथॉरिटी कुणाला बनवलंय, तुम्ही अधिकार कुणाला दिलेत?
ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी, गाव लेवलची माणसं. आणि एका ॲफिडेविटवरती तुम्ही सर्टिफिकेट देणार आणि एका ॲफिडेविटवरती तुम्ही जात बदलणार. जे मराठ्यांचं कुणबीकरण सर्वोच्च न्यायालयाला मान्य नाही, अनेक उच्च न्यायालयांना मान्य नाही, बॅकवर्ड 4 बॅकवर्ड कमिशनना मान्य नाही, जवळजवळ 4 सेंट्रल बॅकवर्ड कमिशनना मान्य नाही. आणि परत तुम्ही हे सगळं असताना तुम्हाला अधिकार नसताना मुळात महाराष्ट्र शासनाला असा GR काढायचा, एखाद्याच्या आरक्षणाबाबत खिलवाड करायचा अधिकार महाराष्ट्र शासनाला नाही. तो 1992-93च्या इंद्रसाहनी खटल्यामध्ये ते अधिकार स्टेट बॅकवर्ड कमिशन आणि सेंट्रल बॅकवर्ड कमिशनला दिलेले आहेत.
तुम्ही जे चार शब्द सांगता ना, ते चार शब्द फार महत्वाचे आहेत. तुम्ही काय अर्थ लावला त्या चार शब्दांचा ज्याच्यामुळे सरसकट आरक्षण मिळू शकतं असं वाटतं?
अरे गावात सरसकट मिळू शकतं गावातील, मग गावातील कुठल्याही जातीचा माणूस येऊ शकतो उद्या, हा माझ्या गावातील आहे, हे काय GR मध्ये गावातील म्हणजे ह्याची तुम्ही डेफिनेशन केली. नातेसंबंधातील कोणते नातेसंबंध? लग्नानंतरचे, वडील मातृसत्ताक का पितृसत्ताक, आंतरजातीय विवाहानंतरचे. मग प्रत्येकाचाच आंतरजातीय असं म्हणत नाही मी, पण जो आंतरजातीय एखादा उच्चवर्णीयामध्ये केला असेल तर त्या सर्व जातीला तुम्ही रिझर्वेशन देणार. हा झाला गावातील, कुळातील आणि नातेसंबंध. कुळ म्हणजे कोणतं कुळ, कोणत्या ऋषीचं कुळ? त्यामुळं आरक्षणाचा चोथा करण्याचं काम सरकारनं केलं या GRच्या माध्यमातून. आणि हा
विखे आणि फडणवीस यांना या निमित्तानं तुम्ही स्पष्टता किंवा या सगळ्या संबंधानं सुधारित GR म्हणा किंवा आणखी काही म्हणा अशी विनंती करणार, आव्हान देणार?
आम्ही कोर्टात आव्हान देऊ, कारण मला नाही वाटत की यामध्ये काही फार फार तर फरक होईल. आतापर्यंत पात्र व्यक्तींना असं म्हटलं होतं, तो पात्र शब्द पण काढून टाकलाय. म्हणजे सरसकट मराठ्यांना ओबीसी मध्ये घालण्याचा डाव आहे हा.
पण सरसकट शब्द नाही ना GR.
अरे मग सरसकटचा गावातील, कुळातील आणि नातेसंबंधातील राहिलं कोण? त्यामुळं ह्या GRचा अर्थ आम्हाला मुख्यमंत्र्यांनी समजून सांगावा. हा मराठीमध्ये GR आहे, मराठीमधली भाषा आम्हाला कळते.
दुसरीकडे असं म्हटलं जातं की जरांगेंना सरकारनं फसवलं अशी काही मराठा अभ्यासकांची चर्चा.
ती हुल आहे, ओबीसीचं आंदोलन उठू नये आणि मग ओबीसी मधले काही पक्षाचे सेल, स्लीपर सेल किंवा ओबीसीचे ज्या पक्षातले हुजरे घुजरे करणारे झिलकारी, झिलकारी म्हणजे झिलकारी बांधवांबद्दल नाही बोलायचं मला, पण जे काही तुंतुन घेऊन म्हणजे जे काही माणसं या पक्षांचे जोडे उचलण्याचं काम करतात, हुजरेगिरी करण्याचं काम करतात, त्या माणसांच्या मनामधला रोष कमी करायचा, हा पद्धतशीर डाव आहे. आणि मी तर म्हणेन की जरांगे पाटलांनीच ही माणसं सोडलेली आहेत की तुम्ही असं म्हणा की जेणेकरून ओबीसीचा रोष थांबवता येईल. कारण इथलं राजकारण ओबीसीला डावलून जर कुणी काय असे प्रयत्न केले तर इथल्या भल्या भल्या पक्षांना आम्ही घरी बसू.
पण एकीकडे ज्या पद्धतीनं तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी म्हणताय, तर दुसरीकडे त्यांचे समर्थक किंवा जवळ असणारे लोक हल्ली असं बोलण्यामागे जरांगेच असं तुम्ही म्हणता, तर त्याला काय कारण दिसतात तुम्हाला?
सांगा ना मला, जरांगे नावाच्या माणसानं मुंबईमध्ये येऊन मुख्यमंत्र्याला हातबल बनवलं हा GR काढायला.
आणि मुख्यमंत्री महोदय आपल्या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी विसरले. मी कार्यकर्ता म्हणून बोलतोय, मला कल्पना, मी आमदार खासदार नाही, कुठल्या पक्षाचा माणूस नाही, मी खूप सामान्यातला अतिसामान्य माणूस आहे असं समजावं विखेंच्या भाषेत किंवा बजरंग सोनवणेंच्या भाषेत किंवा अजितदादांच्या भाषेत, मी त्याच्यावर बोलणार नाही. अरे आम्ही सर्वसामान्य मेंढपाळाचा मुलगा आहे आणि कायद्याचं बोलतोय, हक्क अधिकाराचं बोलतोय. ज्यांनी बोलायला हवं त्यांनी तोंडावर पट्ट्या बांधलेत, ते तुमचे गुलाम असतील.
कोण आहेत ते?
हे सगळे गुलाम अजितदादा पवारांच्या पक्षात काम करणारे ओबीसीचे नेते, shivsena त काम करणारे ओबीसीचे नेते, sharad pawar गटात काम करणारे ओबीसीचे नेते, भाजपमध्ये काम करणारे ओबीसीचे नेते. तुम्ही जर ओबीसीचं आरक्षण वाचवण्यात नाही बोलला ना, तुम्हाला ओबीसीची जनता कुठं ठेवील आणि तुमचा चेहरा काय? तुम्हाला मंत्रिपद मिळाली कुणा?
अगदी ज्ञानेश्वर, जसं लक्ष्मण हाके सध्या Pudhari Newsशी बोलताना ह्या सगळ्या मुद्दे मांडतायत, तर तसाच तुमचा संवाद सुरू असू दे, आपल्या त्याकडे लक्ष आहे.